ओ गाववाल्यांनु ऐकलास? आपल्या गावात काय प्राणी संग्रहालय खोलल्यान? हा, आपल्या गावात प्राणी संग्रहालय खोलला की काय? मुद्दाम तुमका हय मी बोलयले पारावरती. हय बसान तुम्ही सांगता आमच्या गावात कसा काय प्राणी संग्रहालय असा. हय तो बाबलो माका सांग गेलो, माका म्हणतात हे हो गाढव असा, ह्याका काय अक्कलच नाही. ह्या सुरेशाक काय म्हणतास तुम्ही? ह्या सुरेशाक काय म्हणतास? गिधाड म्हणतास. हय तो सुरेश असा ना, गिधाडासारखो बोचून बोचून खाता. हा, हयता बरा काय? हयता बरा काय रे? हय त्या रमेशाक काय म्हणतास तुम्ही? हा, ह्याका बैल म्हणतास तुम्ही. ह्या बरा म्हणजे हय तो बाबलो कोण असा तर गाढव, हय तो रमेश कोण असा तर बैल, हय सुरेश कोण असा तर गिधाड. म्हणजे तुम्ही काय नाव ठेवायचा काय बारसो चालू केलास, उद्योग घेतलास, कोणाक बदनाम करतास तुम्ही? हा, आणि वैत्याक तुम्ही डुक्कर म्हणतास. हो तो डुक्कर उकिरडा फुंकत रावता. हा, काय काय चालला काय तुमचा? हा, गावात काय तुम्ही या प्राणी संग्रहालय उघडलास बघा, वैत्याक तुम्ही लांडगो म्हणतास, लवाड लांडगो हा. माका याक सांगा तुम्ही, काय हो याक सांगा माका तुम्ही, तुम्ही ह्या गाववाल्यांची बदनामी करतास, ह्यांका संबोधतास तुम्ही, हय तो डुक्कर, बैल, हो लांडगो, गाढाव. हा, कोणाक बदनाम कोणाक करतास? ह्यांका, गाववाल्यांका, या माणसांका. हा, असा त्यांचा स्वभाव असतो, पण तुम्ही ह्या स्वभाव गुणदर्शन दाखवताना, ह्या स्वभाव गुणधर्म दाखवताना काय करतास? त्या प्राण्यांची बदनामी करतास. मी खेका बोललेलोय, त्या प्राण्यांची तुम्ही बदनामी करतास. वै ते प्राणी असत ना, त्यांची त्यांची नावं तुम्ही आता ठेवलास यांका यांका. हा, वै ते प्राणी असत ना, ते ह्या निसर्गाचा नियम पाळतात, ह्या निसर्गाच्या नियमाप्रमाणे चलतात. समजला? त्यांका नेमून दिलेला नियम असा, कायदो असा, ते पाळतात, तुम्हीच पाळणार नाही. पण तुम्ही बदनाम कोणाक करतास? वै त्या प्राण्यांका. आता माका सांगा, वैत्याक तुम्ही गिधाड म्हणतास, हय तो बोचून बोचून खाता. कधी बघलास तुम्ही गिधाड जिवंत प्राण्याक बोचून खाताना? तो काय करता, मेले उपरांत बोचून खाता. कित्याक? मेले उपरांत म्हणजे लगेच नाही, वा सडाक देता तो आणि मगे खाता तो. म्हणजे काय, तो पूर्ण मेलो की नाही आधी बघता तो. पण तुम्ही त्या करतास ना, वैद्यची माणसं असत ना, तुम्ही तुम्ही त्यांच्या संबोधतास त्यांका तो गिधाड म्हणून. आता माणसं कशी रावली, ह्या गिधाडाच्या पुढची गेली. मी तुका सांगू नाही ना, तुका हे बोलता म्हणून तुका बोलणार नाही, समजला? माणसा कशी असत माहिती आहे, तो मराच्या अगोदर गिधाड ता खा बोचून बा खातात. पण थंय तो गिधाड चुकीचा असा काय माका सांगा? त्याका नेमून दिला त्या निसर्गाने, वैता तुझा काम असा साफसफाई करणं. आता वैता सडला तर दुर्गंधी वाढतली, बॅक्टेरिया वाढतली, विषाणू वाढतली.
आणि ह्या वातावरण हवामान दूषित होईल. ह्याका तुम्ही डुक्कर म्हणतास, उकिरडा फुकतास. तो डुक्कर नाही उकिरडा फुकलो ना, हैतो नाही डुक्कर, तर काय होय, घाणीचा साम्राज्य वाढत, त्या उकिरडा वाढत. तो आपला काम इमाना इतबाराने करता. तुम्ही डुक्कर कित्याक म्हणतास का? काय गरज आसा तुमका? हा, काय गरज आसा? वय ते आता बाबल्याक तुम्ही म्हणालास गाढव, गाढव काय करता, हय थोडासा चरता, वय थोडासा तिकडे चरता इकडे चरता, चारो असता आजूबाजू, पण तो हय जरा चरलो की ना पुढे जाता, म्हणून त्याका आम्ही गाढव म्हणतो. अरे इथं हय होता ना चारा तुका, का खाऊक नाही, तो पुढे गेलस परत खाऊ. त्याका नेमून दिलेले कार्य असत ते. तुम्ही या प्राण्यांका काय करतास, बदनाम करतास. वय त्या निसर्गाने, वय त्या सृष्टीने त्यांना नेमून दिलेले कायदे असत, नियम असत, ते ते पाळतात इमाने इतबाराने. ओके, तर त्या प्राण्यांका नावं ठेवू नका अंतय कळला रे तुमका? काय ह्यांका घालून पाडून बोलूचा असा ना का बोला, वय तो खुळो असा, वय तो मूर्ख असा, बा बाबलो हेका कळणार नाही ह्या बोला चला. पण गाढव कित्याक बोलतास हेका? हेका गाढव बोलून त्या गाढवाक तुम्ही बदनाम करतास, समजला? वय त्या गिधाड म्हणान तुम्ही त्या गिधाडाक बदनाम करतास. याची वृत्ती असतात बुचून बुचून खावची. काय रे, काय बुचून बुचून खातस तू? हा मग सुधर, समजला? तुझ्यामुळे तो गिधाड बदनाम होता. काय कळला तुमका? काय ह्याच्या पुढे खयल्या प्राण्याच्या नावाने कोणी कोणाक बोलूचा नाही. त्याका काय बोलूचा तर स्पष्ट बोला. काय रे तू असा बुचून बुचून खातस त्या जीवन माणसाक, असा बोला ना सरळ. त्याका जगा दे, त्याका बुचून बुचून खातस तू. हा, पण त्याका थंय तुम्ही गिधाड म्हणा नकोस. गिधाड म्हटलं तर काय होता माहिती आहे? तो गिधाड बदनाम होता. होय तो बदनाम नाही होणार, होय तो बदनाम नाही होणार, तो गिधाड बदनाम होता. समजला गावल्यानू? आमच्या गावात प्राणी संग्रहालय नको, यांच्या वृत्तीमध्ये बदल हाडू गया आणि त्याच्यावरती काम करू गया. ही जी वृत्ती असा यांची, तुम्ही ज्या वर्णन केलास प्राण्यांचा, तशी यांची वृत्ती असा तशी नाही असा, त्याच्यापेक्षा बदतर असा वृत्ती, ती बदलूक होई. त्याच्यासाठी आमका काम करू काय, प्रबोधन करू काय. समजला? अरे आता बोचान बोचान खाऊ नकोस, जरा वाईट सुधार रे बाबल्या, जरा डोक्या वापर तुझा, समजला? होय ते तुका गाढव म्हणतात, तू गाढव नाही रे, त्या गाढवाक बदनाम करतात. खुळ्या वागा नकोस तू. काय कळला गावल्यानं? कळला तुमका? त्या पारावर बसाल तुम्ही ह्या प्राण्यांका बदनाम करू नकास, समजला? माका ह्या सांगूचा, ह्यांका काय तुम्ही गाडी देऊची असं ते देवा, ह्यांका काय कोसूचा आता कोसा, ह्याका काय करूचा आता करा, समजला? पण त्या प्राण्याक बदनाम करू नका.